shreeswamisamarth. धनत्रयोदशीच्या रात्री यमराजाला प्रसन्न करण्यासाठी आणि घरात अकाली मृत्यू, रोग, संकटे दूर ठेवण्यासाठी पारंपरिक पद्धतीने यमदीपदान केलं जातं. शास्त्रात सांगितलं आहे की या रात्री घराबाहेर यमासाठी विशेष दिवा लावल्याने मृत्यूचं भय कमी होतं. घरात आरोग्य, दीर्घायुष्य, सुख आणि शांती येते. यमदीपदान हा फक्त एक विधी नाही, तर एक श्रद्धेचा दीप आहे जो घरातील नकारात्मक ऊर्जा, रोग आणि संकटे दूर करतो. मंडळी, यमदीपदानासाठी लागणारे साहित्य. यमदीपदान अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी करता येते. यासाठी तुम्हाला फार मोठी तयारीची गरज नसते. खालील वस्तू गोळा करून ठेवावे. एक मातीचा दिवा, पारंपरिक गोल दिवा, तीळ तेल किंवा तूप दोन्ही चालतात, पण तीळ तेल अधिक शुभ मानले जाते. एक वात, कापसाची गोलसर लांबट वात, एक मुखी वात, थोडं पाणी आचमनासाठी, तांदूळ, हळद, कुंकू, यमराजाचा मंत्र, एखादी छोटी थाळी, नैवेद्यामध्ये गूळ, साखर किंवा मग तिळगुळ पण चालेल. मंडळी, यमदीपदानाची वेळ आणि शुभ मुहूर्त. धनत्रयोदशी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. शुभ यमदीपदान मुहूर्त आहे सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते सात वाजून तीस मिनिटापर्यंत. स्थिर लग्न प्रदोष काळात दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. मंडळी, सूर्योदयापूर्वी लावायचं नाही आणि रात्री उशिरा नऊ दहा वाजल्यानंतर पण लावू नका. संध्याकाळी सूर्यास्तयानंतर एक ते दीड तासाच्या आत करणे उत्तम मानले जाते. मंडळी, दिशा आणि दिवा ठेवण्याचे स्थान. यमदीपदान करताना दिवा घराच्या मुख्य दरवाजाबाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवावा, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. दिवा लावताना त्याची वात दक्षिणेकडे असावी. शक्य असल्यास दिव्याखाली थोडे तांदूळ पसरून त्यावर दिवा ठेवावा. मंडळी, फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांसाठी जर बाहेर अंगण नसेल तर मुख्य दरवाजाच्या बाहेर छोट्या प्लॅटफॉर्मवर उंचावर सुरक्षित जागी दिवा लावा. वाऱ्यापासून रक्षणासाठी छोट्या लँटर्नमध्ये किंवा पारदर्शक डब्बीत दिवा ठेवू शकता. फक्त दिशा दक्षिण अशी ठेवा हे लक्षात ठेवा. मंडळी, तेल आणि वात कोणती वापरावी?
तेल, तीळ तेल सर्वात शुभ मानलं जातं, कारण ते पितृदेव आणि यमदेव यांना प्रिय आहे. त्यामुळे यमदीपदानासाठी तीळ तेल वापरलं तर उत्तम आहे. वात, एकमुखी कापसाची साधी वात घ्यावी. एकमुखी वात म्हणजे एकाच दिशेने जळणारी साधी वात, कारण ती एकजुटीने प्रकाश देणारी आणि मृत्युदोष शांत करणारी मानली जाते. वात दिव्याच्या मध्यभागी ठेवून ती दक्षिणेकडे झुकवून लावा. मंडळी, यमदीपदानाची विधी आणि सोपी पद्धत. मंडळी, सगळ्यात आधी आचमन. प्रथम हात धुवून पवित्र व्हा. उजव्या हातात थोडं पाणी घेऊन ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असं म्हणत तीन वेळा आचमन करा. संकल्प. मनोमन देवांचा, यमराजांचा, पितरांचा आणि धन्वंतरी देवतेचं स्मरण करा. संकल्प म्हणताना आज धनत्रयोदशीच्या पवित्र दिनी मी यमराजाची प्रसन्नता, घरातील आरोग्य, दीर्घायुष्य आणि सुखशांतीसाठी यमदीपदान करीत आहे. त्यानंतर दिवा लावणे. दिव्यात तीळ तेल घालून वात बसवा आणि प्रज्वलित करा. दिवा दक्षिण दिशेला ठेवणे. दिवा मुख्य दरवाजा बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवा. दिव्यासमोर हात जोडून खालील मंत्र म्हणा. मृत्यूंना पाशदंडाभ्याय कालीना श्यामः सह द्वारपालय मा रक्षच दीप दत्तो नमोस्तुते. मंडळी, या मंत्राचा अर्थ असा आहे, हे यमदेवा, पाश व दंड धारण केलेल्या काळासह तू माझ्या द्वाराचे रक्षण कर. हा दीप तुला अर्पण आहे. कृपया मला दीर्घायुष्य आणि आरोग्य प्रदान कर. मंडळी, नैवेद्यामध्ये तुम्ही गूळ, साखर किंवा मग तिळगुळ अर्पण करून प्रार्थना करा. हे यमदेवा, हा दीप तुझ्यासाठी आहे. माझ्या परिवाराला दीर्घायुष्य, रोगमुक्ती व शांती दे. मंडळी, दुसऱ्या दिवशी दिव्यांचे विसर्जन कसे करावे हेही खूप महत्त्वाचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी दिवा विझल्यावर त्यातील तेल व वात घरातील झाडाखाली किंवा कुंडीत ठेवावं. पाण्यात सोडू नये किंवा कचऱ्यात टाकू नये. दिवा स्वच्छ धुवून पुढील पूजेसाठी ठेवावा किंवा मातीचा असेल तर आदरपूर्वक जमिनीत गाडावा. हा विधी यमदेवाला आदर दाखवण्याचा एक भाग आहे. मंडळी, यमदीपदानाचे महत्त्व सांगायचं झालं म्हणजे यमदीपदान केल्याने घरातील अकाली मृत्यूचे योग कमी होतात. घरात रोग, अपघात, भय, आर्थिक संकटे दूर होतात. घरात आरोग्य, दीर्घायुष्य, शांती आणि धनलाभ वाढतो. मानसिक शांतता मिळते आणि घरातील वातावरणात सकारात्मकता वाढते. मंडळी, ज्यांच्या घरात वृद्ध, लहान मुले किंवा आजारी व्यक्ती असतात त्यांनी हा विधी नक्की करावा. मंडळी, फ्लॅटमधील लोकांसाठी विशेष टिप्स. दिवा वाऱ्यापासून सुरक्षित ठेवा. जर दक्षिण दिशेला दरवाजा नसेल तर मुख्य दरवाजा बाहेर दिवा ठेवून वात दक्षिणकडे वळवून ठेवा. दिव्याखाली लहान ताटली ठेवा, जेणेकरून तेल खाली गळणार नाही. दिवा रात्रभर जळू दिला जातो, पण सुरक्षिततेसाठी उंचावर स्थिर ठिकाणी ठेवणे महत्त्वाचे आहे. मंडळी, हा सगळा विधी करताना मनात भीती किंवा जबरदस्ती नसावी. श्रद्धेने, भावनेने आणि मनापासून हे यमदेवा, माझ्या कुटुंबा तुझी कृपा राहू दे अशी प्रार्थना केली की या दीपाचा तेज घरभर पसरतं आणि खरी दिवाळी उजळते. मंडळी, यमदीपदान ही केवळ एक परंपरा नाही, तर आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं रक्षण करण्याची एक सुंदर आध्यात्मिक पद्धत आहे. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी यमदीप लावा. श्रद्धेने, प्रेमाने, मनापासून घरात नक्कीच सुख, आरोग्य आणि दीर्घायुष्य प्रकाश येईल. जय धन्वंतरी देवा.